हा ताई, स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
हा बोला. तुमचं चालू होता फोन, ते म्हटलं वाटलं आज घ्या, काल मेसेज वाटला ना तो म्हटलं करावं.
हो, हो, हो. हो, हो.
हा बोला. हा हा अनुभव शेअर करायचा मला.
अनुभव शेअर करायचा आहे का? हां, कुठून बोलताय सांगायचंय ताई?
हा,
कुठून बोलताय ते सांगायचंय का?
मी मुंबईवरूनच बोलते. पेन्शन रोडला मी केलेले आहेत पहिलं 2-3 अनुभव शेअर आहे तुमच्याकडं.
हो, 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 हो. हो, माहीत.
ते मला एक असा अनुभव आला होता ताई गेल्या वर्षी. मग मी माझ्या तिकडे एक नालासोपाऱ्याला रूम होता छोटा, आणि तो बरेच 2-3 वर्ष विकायला काढला, काही तो जातच नव्हतं.
हां. हां, हां.
पार्टी यायची पण काय ना काय व्हायचं, कॅन्सलच व्हायचं.
काय विकायला काढलेलं?
आणि रूम होता तिकडं नालासोपाऱ्याला, तो भरपूर दिवस तो विकतच जाऊ शकत नव्हता.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
रोज पार्टी यायची पण ते हेच नाही व्हायचं त्याचं, म्हणजे लास्ट मिनिटाला कॅन्सल व्हायचं.
अरे!
आणि मग मी आहे ना तर गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं 7 दिवसाचं ताई.
अरे! हं. अरे वाह!
हा, आणि 7 दिवसाचं पारायण केलं ताई, 2-3 दिवसामध्ये अशी म्हणजे एकदम आसातली पार्टी आली आणि मला ते रूम 2-4 दिवसामध्येच तो गेला आणि रोकडे पैसे एकदम मिळाले हातामध्ये ताई मला.
वाह! किती सुंदर ताई.
लगेच किती सुंदर. आणि ते झालं.
संकल्प करून केलं असेल ना ताई पारायण?
हा, संकल्प केला होता ताईने.
हां.
बरेच वर्ष म्हणजे मी 2-3 वर्षापासून त्याला हे करत होते, पण ते काय नाही काय असे विघ्न यायचे, ते जातच नव्हतं.
हं. हां, हां.
त्याच्यानंतर नाही दिवाळीमध्ये गेल्या वर्षी म्हटलं आता आपल्याला थोडे पैसे आले तर आपण दुसरीकडे कुठं, इकडे घाटकोपरला ते मठ आहे ना स्वामी समर्थ, त्याच्याजवळ तिथे भाऊ राहतो आणि तो पहिला तिथे भाड्याने राहत होता.
हं. हां.
तर तो रूम ते लोक विकणार होते, तर त्यांनी नाही विकला, मग त्यांनी दुसरा घेतला.
अच्छा.
तो रूम होता तर ते विचारलं भावाला, म्हटलं बघ ते लोक देत असले तर.
हं.
तर ते बोलला नाही नाही आता आम्हाला विकायचं नाही काय नाही.
हं.
आणि आता ह्याच्यानंतर आपलं डिसेंबरमध्ये, ह्या डिसेंबरला आता, आणि तेव्हा पण मी असंच पारायण केलं, संकल्प करत काही 2-4 दिवसामध्ये तो माणूस समोरतून आला मला विचारायला, भावाला.
अरे! हां, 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 हां. <chuckles> बघा, किती कमाल बघा.
तिथं मी इकडे राहते, हा तिथं समोरतून विचारायला आला, म्हटलं रूम आता आम्हाला काढायचा आहे. मी गेल्या वर्षी नाही बोलला तोच रूम. तर नंतर असं करता करता आम्ही काय केलं, हा असं करता करता आला परत 2 दिवसांनी नाही बोलला, एवढे पाहिजे तेवढे पाहिजे, असं करून मग परत स्वतः आला.
<laughs> स्वामींनी बुद्धी दिली.
आणि स्वतः आला ताई, आणि ते रूमचं काम झालं माझं आणि घेतला.
हां, हां.
स्वामींना सांगितलं तुमच्या मठाच्या आसपासच मला असू दे, भले छोटा तर छोटा, आपलं छोटं आहे तेवढं छोटं, म्हणजे त्या घरी काय आता तिथं 25-30 लाख रुपये किंमत आहे.
वाह! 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 हां, हां. बरोबर आहे. पण कसं मठात जाता येतं ना ताई.
हो, जवळजवळ. आणि ते त्यांनी ते कामाने तोच रूम मला भेटला ताई.
हां.
आणि ते झाला सगळं भेटला.
<chuckles> बरं.
आणि ते पहिलं मी आदल्या गुरुवारी गेले त्यावेळेला तो माणूस कुठे बाहेर गेला होता, ते पार्टीवाला ओळखीचाच होता त्याच्या.
हं, हं. हं, हं.
आणि ते दुसऱ्या गुरुवारीच ताई माझं काम झालं एकदम, पेपरा बिपराचं रेडी, फटाफट पैसे बिशे झालं आणि फटाफट ते काम झालं माझं.
वाह!
किती सुंदर अनुभव ताई.
झालं एकदम. ते म्हणजे गुरुचरित्राच्या पारायणामध्ये म्हणजे एवढ्या जास्त विचार पण करत नव्हते, पण हे केलं ना खूपच आहे, खूपच छान.
हो, हो. हां. किती छान.
आणि ते झालं आणि गुरुवारीच झाला एकदम फायनल ते.
अरे वाह!
पेपर बिपर सगळे रेडी एकदम गुरुवारीच त्याने सगळे झालं पेपर वगैरे गुरुवारीच झालं.
किती छान. सगळ्या तुमच्या इच्छा स्वामी पूर्ण करतील बघा.
हा, ते मी किती दिवस करीन करीन मागे सुद्धा केला होता, पण ते चालू असतात ना फोन ताई वगैरे.
खूप छान, खूप छान. हां. हो, हो, हो.
मी म्हटलं आपलं छोटासा आहे पटक्याने सांगा ना एका दिवशी. तर मग असे म्हटलं रात्री तुमचा मी रात्री करायला घेतला फोन आणि मेसेज आला समोर आपल्या ग्रुपवरती ते, तर मी म्हटलं नाही आता उद्या येतो, उद्या करतो ताईंना मी फोन.
हां. हां. काल फार उशीर झाला घरी यायला, मग म्हटलं मॅसेज तरी टाकते, कारण रविवारी नाहीये ना मला.
हां हां, रविवारी सुट्टी नाही असं लिहिलेलं होतं ना तुम्ही, ते म्हटलं मी आता
हां, आजची सुट्टी, आज सुट्टी दिली ना त्यांनी, मग रविवारी नाहीये आता.
बरोबर. हां, पाऊस पण आहे.
बकरी ईद आहे ना आज. हां.
हो हो, चालेल ताई, thank you.
मग हां, मी शेअर करते हां ताई.
थोड्यात थोड्यात ओके ओके, thank you ताई.
ते.
हा, चालेल.
<unintelligible>